मी ना काल माझी गॅस घेऊन गेली, आज पण मी तुझी खोली मी बळकवली. आता ह्या खोलीत आता माझ्याशिवाय तर कोणच राहणार नाही, ही गॅरंटी देऊन सांगते मी. आता एक तरी आलं तर त्याला आडवच पाडण्यात ही हिंमत आहे माझ्यात. अं, तुला काय वाटतं मी तुझंही करेल काय? नाही नाही, गॅसची टा टाकी तर माझ्यापाशी आहे ना, त्याच्या मोरचं तोंड घेऊन जा, शिगड्या घेऊन जा. शिगड्यावर काय त्याला गॅस गॅसची टाकी जोडा येते का? आणावं लागेल तुला पाच हजार रुपये घालून. आ तेव्हा कळल की पैसे म्हणजे काय ते आणि आता माझ्या घरात पाणी आता किती वाटले, पच पच पाणी केलं, एवढं पाणी यांनी मारलेलं असतं काय? एवढं पाणी मारते ती का लोकांच्या खोल्यातली? हा ही नीटनेटकं बघा काल मी करून घेतलं. ही खोली माझ्या म्हणले की दिरानं जावानं एक असंच राहू द्या, असंच राहू द्या करून चालले. पण मी म्हणले ही माझं माझं नीटनेटकं करून द्या. काय कसलं भारी करून घेतलं बघा. यांनी चटणीला करून घेतलं होतं, पण आता हे बादरीन किचन नसलं तर चालेल, पण ह्याच्यावरच करून काय. अहो काय इथं शिगडी ठेवीन आणि मी बी किचनच्या वरचं उलट इथं फळ्या फळी, मग फळीगत झालं मला. इथं भांडी ठेवीन, इकडं डबा ठेवीन, इथं ताटं ठेवीन, इथं परत भरण्या ठेवीन, चटणी मिठाचं तेलाचं आहे का नाही. आणि खाली राहतंय ती काय बघुली फिगुली ठेवायला डबा आपलं चार पिठा मिठाचं कशी ठेवावं लागतंय ना. मुलं झालं तुम्हाला किचन आहे ना, असू द्या, त्या किचनला बेसन सकट केलं नाही. एवढी एवढी माणसं आहे तिची, असं काय घेणं नाही आपल्याला, आपल्याला हेच आहे. तिनं माझी माझी शेगडी नेल्यामुळं माझ्या टकरीत खेळाली, नाहीतर माझं काय, माझं मी गप्प बसली ना, शांत होती ना. तू माझं घेऊन जाते म्हणल्या मी नसते का घेऊन जात तुझं? आ मग मी तुला घर सोडील काही? आ माझ्या ईर्ष्येवर तो चांगलं घर केलंय ना, मी बी तुझ्या ईर्षीवर तोच घर केलेलं तयार. ही बादरीन घेणार, ह्या घरात एकाला सकट येऊन देणार नाही. आणि तुला काय वाटतं? आता मी वाट बघितली, चार दिवसाच्या आत पसारा ह्या खोलीत आणणार मी. कपाट आणीन, भांडी कुंडी आणील माझी. आणि तुला काय वाटतं शिगडी नेली तिने? आता का नाही मी काय करणार आहे, दोन दिवस शांत राहणार आहे. तू देती का अजून बघणार आहे? नाही देना तर माझी मी शिगडी घेऊन येणार एकाच जाऊन. भीती काय? आ माझी मी घेऊन येते जाऊन, कोणाला मागाय नको. आपल्या आपल्याला जे येत आहे ते आपले आपण कराय. ग्रिटिंग हे असलं बघा बसवलंय, फरशासनी खिडक्यासनी गोड गोड भारी बसवलंय बघा. काय करायचं आता इथं प्लास्टर करते ते काय घेऊन मिस्त्री.
नुसतं नियोजन चालू द्या तुमच्या दोघात.
ओय मिस्त्री,
भेट होत आहे.
अ मिस्त्री आहे तर माझ्या क- खिडकीत नाही येईल हे माल.
येऊ द्या की.
काय येऊ द्या की फरशी घाण होईल, धुवून घेईल फरशी तुमच्याकडून मग.
असे टाकून धुयाची फरशी चकाचक.
हा मग टाकून तुम्हाला धुवावं लागेल मग, चालेल का?
होय होय.
हा इथं ठिकी लावा गया, अंगाला ठिकी लावा म्हणजे एक सकट घाण येत नाही.
छाकडी असली तर बसवा घ्या एखादी मोठी.
हा छापडी बघा की तिकडं का आता तुम्ही काल फरशी जी ठेवलेली आहे.
छाकडी आहे का छाकडी? छाकडी नाही पड्याला पाहिजे.
मग आणून याला बसवा, नाही घरात आलं तर मी तुम्हाला पुसून काढायला लावेल बघा. ही खोली माझी आहे आता,
कोण आहे रे इथं? कोण कारवा करताय रा?
मी हाय मी.
अजाबात परिषद वाटणार असतो आम्ही.
हा मिस्त्री तुम्ही हाय असंच राहू द्या, असंच राहू द्या, जावा तुम्ही माघारी.
हा हा. काय गरज चालले परिषद?
नाही नाही माघारी जावा.
हा.
काय करताय काय राव? हा चांगली धुवायची असली तर इथं माल घालवा, नाही घालवू ना माझ्या घरात माल.
पुसायला लावलंय का आम्हाला?
हा
पुसायला आलोय का काम करायला आलोय आम्ही?
काम करा मग, इथं काम करताय कशाला तुम्ही?
हा.
करूच नका. मी काय तुम्हाला करा म्हणून जोर लागलाय मी? राहू द्या आता बिना प्लास्टरचं, त्याशिवाय मालकाची जिरत नाही आता.
हे ठेवलं काम आणि चाललो आम्ही घरला करत बसा मग तुम्ही.
आणि जावा उलट लय भारी होईल.
गावात करत बसा.
अहो मी तर नारळ फोडेल देवाला जाऊन गेला होतो म्हणून.
भितर पाणी कुंभीतनं पाणी असतं पुन्हा प्लास्टिक नाही ते.
आ, नाही केलं येऊ दे पाणी, आले तेव्हा बघा येईल, तुम्हालाच बोलावते परत. बघा ही मिस्त्री कसं टाकते बाई मला. आ मिस्त्री माझ्या मोबाईलात तुम्ही दिसताय, ह्यात हे करू नका, माझ्या खिडकीत फक्त येऊन देऊ नका.
ती तुमची जुनी खोली आहे इथं काय आहे तुमचा?
हा माझी ही खोली आहे.
पडेल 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 पाहिजे पडेल जुन्या खोली आहे.
हा पडेल आणि दडेल, ही खोली माझ्या, या खोलीत एक हे सकट येऊन देऊ नका.
उमेश भाऊची खोली आहे कली नवी आहे.
नाही नाही नवीन माझी घेतली आता मी.
जुनं दिली जुनं.
जुनं कसं असतं, या घराची मालकीनच मी आहे.
हा चल घे घर बांधू नका म्हणताना आता मालकीन झालाय.
हा मग नाही नाही माझ्या गॅसची शेगडी नेली तिनं, म्हणून मी घर घेतलाय वा.
तिकडे.
हा गॅस पळवून न्याला तिनं, गॅस पळवून माझा गॅसवर म्हणावं आता त्या शेगडीचे जळण घाल आणि कर स्वयंपाक म्हणावं. लय शेगडे शेगडे करून नाचत होती, थोबाड घेऊन मस्ती मोठाड बोलत होती. मी पाच हजाराच आणणार, माझ्या नावावर गॅस आणणार, पण लोकांच्या कशाला वडून घेऊन गेलीस ग? आ तुला काय पैसा नाही पैसा नाही म्हणते, आणि द खोली बांधाय फरशे पैसा आहे तुला, असल्या फरशे आणाय पैसा आहे, आ तुला गॅसची टाकी आणाय पैसा नाही काय? आ लोकांचं किती लुबाडाव एवढं तर तुला कळलं पाहिजे की. आता हे मिस्त्री इकडून टाकतो नाही काय मला आता? आ मिस्त्री काय बाया, मिस्त्री नंतर घर माझं जाळलंय नुसतं, का करायचं आणि काय नाही. एक इकडे जा खिडकीत येत की एक इकडे खिडकीत येत या. अगं या खिडक्याचा माल सकट पुसून काढलं नाही तर. पहिलं राव मिस्त्री लय चांगलं करत होती कामं, आताची करत नाही, काय करायचंय?
का करायचंय आपल्याला घेणं देणं? ही माझं माझं पुसून घेते मी. आता मी भांडणं करायचं का होईना मिस्त्री शिंग, पण ही नीटनेटकं पुसून बघा फरशी काल त्या बिचाऱ्या कोण पुसून घेतली म्या, हा जाडून पुसून त्यांनी पुसून दिली बघा ही अशी. पाणी मारलंय सकाळी धीरानं. धीर म्हणत होता कसा येतोय घरात, कोण येते बघायचंय मला. आणि मी घरात आली आता. आता वारं गेलं, वारं गेलं, आता वारं माझं आलंय ध्यानात राहू द्या म्हणा. हा कुणाचं बी काम आहे वे माझ्या नादी लागायचं. हा ज्यानं उठायचं त्यानं माझं माझं करायचं, मग माझं आहे का नाही काय? हा सगळं ह्यांचंच आहे, मी काय बोंबलत बसाय आली का इथं? हा माझी गॅसची शिगडी नेल्यामुळं माझ्या टकुरीत शिरली. मला आज लवकर उठून भाकरी दोन तरी करावं लागलं. हा मला दोन तरी भाकरी करावं लागलं, कारण नाही आता शिगडी असते तर जरा उशिरा उठून माणूस करतोय खाते. आता शिगडी नाही, ऊन लागतंय कसलं, म्हणून चाट दिसणं उठली, दोन भाकरी केल्या, खळबूट केलं काहीतरी कालवण, आणि आता खाल्लं बघा. का करायचं या, किती बी बांधलं तर ती बाय शेगडी काय देत नाही मला, ही मला मान्य आहे. मग हिला आता किती बी बांधतो, ए दोघं नवरा बायको किती बी मारा मारा घरातनं बाहेर काढू, पण ही खोली ही तुम्हाला तर काय देत नाही. जिवंत आहे तवर तर ह्या खोलीतनं बाहेर निघत नाही. नाही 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 बाहेरच निघत नाही आता. तिनं चुकून तर म्हणली तू शिगडी देतीन तू बाहेर नाही. आता असं असतं काय? नाही नाही आता आहे का तुला त्या कालच का बरं घेऊन गेली माझी शिगडी? आ कालच का घेऊन गेली माझ्या घरात येऊन, माझ्या दारात येऊन? आ एवढ्या दिवस माझ्या फरशीवर कट्ट्यावर ना वावरत होती. आ माझी फरशी तोडली मोडली आणि तसलं आणून टाकलंय. ह्या घरात फरशी गोळ टाकली बरं का, उगं नावं ठेवत नाही मी. टाकली आहे फरशी, चांगली टाकली आहे, पांढरी टाकली, टाकू द्या, मला तर काय काम आहे, पुशीन काढेल मी. हा एक खोली पुसाय किती लागते. हा ती का बाहेरचा कटा बी त्यांचा आहे, म्हणजे घेऊ द्या, सगळ्या घेऊ द्या, पुसायलाही नाट आलाय तिला. पुसू द्या, का करायचं आपल्याला, ही खोली आपल्याला झाली म्हणजे बाजार, दुसरं काय सकट नको आपल्याला. ती ना माझी शिगडी घेऊन गेली ही टकुरीत माझी जादा शिर. तिला वाटतंय की ही आपल्याला काय करत नाही. अजून माझी ताकद तो बघितली कुठं? पुन्हा पुन्हा म्हणते तुला, तुला वाटत असेल हिला मारली आणि हाणली आणि ही आपण जिंकलो, अजून तर जिंकली ना.